श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. भारतीय मातीतला खेळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खो-खो या खेळाची विश्वचषक स्पर्धा सध्या नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी बहुउद्देशीय मैदानावर सुरू आहे. या स्पर्धेत दमदार कामगिरी करत भारतीय महिला आणि पुरुष संघांची आगेकूच सुरू आहे. या स्पर्धेतील भारतीय संघांच्या कामगिरीबाबत तसंच जागतिक पातळीवर झेप घेणाऱ्या या मातीतल्या खेळाबाबत आज आपण आढावा घेणार आहोत. श्रोतेहो, खो-खो हा MAHARASHTRA च्या मातीतला खेळ आता नव्या रंगात उभारी घेऊ पाहत आहे. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर खो-खो खेळाला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. खो-खोला वैश्विक ओळख निर्माण करून देण्यासाठी भारतीय खो-खो महासंघानं पहिल्या विश्वचषकाचं आयोजन करून एक नवीन सुरुवात केली आहे. 6 खंडातील 23 देश या स्पर्धेत सहभागी झाले असून महिला आणि पुरुष अशा दोन्ही गटात मिळून 39 संघात ही स्पर्धा खेळवण्यात येत आहे. भारतीय पुरुष संघात MAHARASHTRA च्या 5 तर महिला संघात राज्यातल्या 3 खेळाडूंचा समावेश आहे. या स्पर्धेचं विजेतेपद मिळवल्यास राज्यातल्या खेळाडूंना राज्य शासनाकडून प्रोत्साहनपर पारितोषिकही देण्यात येणार आहेत. एकंदरीतच या स्पर्धेचं स्वरूप आणि भारतीय संघांच्या कामगिरीबाबत अधिक माहिती देत आहेत MAHARASHTRA खो-खो असोसिएशनचे सहसचिव आणि खो-खोचे राष्ट्रीय पंच बाळासाहेब तोरसकर.
खो-खोचा पहिला विश्वचषक स्पर्धा आज इथे चालू आहे. या विश्वचषक खो-खो स्पर्धेमध्ये जवळजवळ 23 देशांचे 39 संघ सहभागी झाले. पुरुषांमध्ये 20 तर महिलांमध्ये 19 संघ सहभागी झालेत. आणि कुठल्याही खेळाची पहिली विश्वचषक स्पर्धा होत असेल तर त्यामध्ये सहभागी होणारे जे संघ आहेत त्याची यापूर्वीची जी सर्वोच्च संख्या होती ती 14 अशी होती. परंतु खो-खोने ती सर्व संख्या किंवा तो विक्रम मोडीत काढून आज जवळजवळ 23 देश इथे खेळत आहेत. यासाठी खो-खोमधील विविध पदाधिकाऱ्यांनी खूप अपार असे कष्ट घेतलेले आहेत. MAHARASHTRA खो खो असोसिएशनचे चंद्रजीत जाधव जे भारतीय खो खो महासंघामध्ये सहसचिव आहेत किंवा गोविंद शर्मा जे MAHARASHTRA खो खो असोसिएशनचे खजिनदार आहेत, त्याचबरोबर ते भारतीय खो खो महासंघाचे सदस्य आहेत. ह्या सर्वांनी जसा खो खो MAHARASHTRA मध्ये रुजवण्यासाठी प्रयत्न केला तसं आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा त्यांनी खो खोला रुजवण्यासाठी प्रयत्न केला. त्यासाठी भारतीय खो खो महासंघाचे अध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय खो खो महासंघाचे अध्यक्ष सुधांशु मित्तल, प्रमुख कार्यवाह सरचिटणीस MS Tyagiji यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संपूर्ण जगभर हा खेळ पसरवण्याचं काम केलं. जवळजवळ आज या क्षणाला 55 देश खो खो खेळत आहेत, त्यापैकी 23 देश आता सहभागी झालेत पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेमध्ये. त्यामुळे जवळजवळ ही 55 देशांची संख्या येत्या काही वर्षांमध्येच आम्ही 90 पर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून खो-खोला आशियाई स्पर्धांमध्ये आणि त्याच्यानंतर ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सुद्धा भाग घेता येईल. तर सुधांशू सरांनी सांगितलं साधारण 2028 ते 30च्या दरम्यान, म्हणजे 30ला जी एशियाई स्पर्धा होईल त्यामध्ये भारतीय खो-खो हा आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर एशियन स्पर्धांमध्ये खेळताना दिसला जाईल आणि 32 मध्ये ऑस्ट्रेलियाला होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुद्धा खो-खोचा समावेश झालेला बघायला मिळेल. म्हणजे इतकी जीवापाड कष्ट ह्या खो-खो स्पर्धा पूर्ण होण्यासाठी किंवा खो-खोला आशियाई स्पर्धेत किंवा ऑलिम्पिक स्पर्धेत खेळण्यासाठी प्रयत्न करतायत आणि जवळजवळ सगळा खो-खो परिवार एकवटलेला आहे इथे आता दिल्लीमध्ये आणि एक आंतरराष्ट्रीय स्तरावरची ही मोठी स्पर्धा आपल्याला इथे दिसते. आज बघायला गेलं आपण जवळजवळ सर्व खंडातले देश इथे सहभागी झाले. सुरुवातीला काही जणांना असं वाटलं होतं की खो-खो सारखा हा सामान्य खेळ आहे की तुम्ही तो आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलाय असं म्हणताय, परंतु आज खरोखर खो-खोकडे बघताना आणि ह्या संघांकडे बघताना नक्की काही वेळेला तो तेवढ्या दर्जाचा उच्च दर्जाचा खेळ काही देशांकडून होत नसेल, पण ते लोक किंवा इतर देशातील खेळाडू हे चांगल्या प्रकारे खो देत आहेत. आपल्या खो-खोच्या क्लिष्ट नियमावलीमध्ये सुद्धा त्यांनी आवर्जून आणि चांगला खो देण्याचा प्रयत्न केलाय आणि व्यवस्थित खेळतायत, हे आपण सातत्याने पाहतोय. तुम्ही ब्राझील असो, पेरू असो, इराण असो, श्रीलंका असो, बांगलादेश असो, नेपाळ असो, आपल्या आशियाई खंडातले देश तर आहेतच, पण इतर खंडातील देश सुद्धा, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, हे सगळे देश आज खो-खो खेळताना बघून ऊर भरून येतो. आणि गेली कित्येक वर्ष आम्ही खो-खो कार्यकर्ते ज्याची वाट बघत होतो किंवा जे आमचं स्वप्न होतं की खो-खो हा आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजला गेला पाहिजे आणि त्याला वेगळा दर्जा मिळायला हवा, आणि आज त्याचं हे पहिलं पाऊल आहे जे सातत्याने इथे खो-खो खेळताना दिसतोय. आणि वेगवेगळे देश, मग ते मुलं असो मुली असो, हे चांगल्या प्रकारचा खो-खो खेळतायत. कुठल्याही खेळामध्ये सुरुवात झाल्यावर लोक बरेचदा असं कंपॅरिझन करतात किंवा जोडण्याचा प्रयत्न करतात, परंतु मला हेही सांगायला आवडेल की क्रिकेटमध्ये सुद्धा ज्या वेळेला भारत पहिल्यांदा जागतिक स्पर्धेत भाग घेतला होता, आपण 82चा वर्ल्ड कप जिंकला, पण त्याआधी 2 विश्वचषक ज्या वेळेला भारताची कामगिरी एकदम सुमार दर्जाची होती. आणि विश्वचषकामध्ये क्रिकेटमध्ये किती देश होते? 8-9 देश, 10 देश, 14 देश ही हायेस्ट संख्या फुटबॉलची होती पहिल्या विश्वचषकाची. त्यावेळेला म्हणजे क्रिकेटच्या वर्ल्ड कपमध्ये सुद्धा आपली आणि श्रीलंकेची कामगिरी तर अतिशय सुमार दर्जाची झाली होती, परंतु आज आपण इथे सातत्याने चांगले खेळ खेळतायत. काही देशांची कामगिरी थोडीशी उजवी डावी होत असेल, परंतु 23 देश एकत्र आणणं, 39 संघ एकत्र आणणं, त्यांचा सपोर्टिंग स्टाफ, म्हणजे हा अवाढव्य लवाजमा जो सांभाळायचा आहे किंवा त्याला सातत्याने प्रोत्साहन देऊन हा एवढा खेळ इतक्या मोठ्या प्रमाणात दररोज आपण टीव्हीवर बघतोय, लाईव्ह चालू आहे, वेळेत खेळ सुरू होतोय, वेळेत खेळ संपतोय, आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये भारतीय खेळाडूंना मात्र चांगलीच संधी मिळालेली आहे. कारण आज तळागाळातील खेळाडू सुद्धा या स्पर्धांमध्ये खेळताना दिसत आहेत. फक्त भारतीय संघात नव्हे तर इतर संघांमध्ये सुद्धा ह्याची चर्चा चालू आहे की आम्हाला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की आम्ही त्यांच्या देशाच्या संघात खेळू शकू. जसं भारतीय काही खेळाडूंना असं वाटत होतं तसं इतर देशांच्या खेळाडूंना सुद्धा ही संधी मिळालेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर ऑस्ट्रेलियाचे दोन भाऊ जे ओरिजिन त्यांचं सोलापूर आहे, तर तिथले हे खेळाडू जे ऑस्ट्रेलियाला स्थायिक आहेत ते आपल्या मामाच्या गावी आले होते आणि त्यावेळेला त्यांनी म्हणजे त्यांच्या संघ निवडीसाठी आणि गेले वर्षभर ते प्रयत्न करत होते खो खो खेळण्यासाठी, पण सोलापूरमध्ये आल्यावर अचानक त्यांना त्यांच्या संघाचा निर्णय कळाला की त्यांच्या दोघांचीही निवड झालेली आहे आणि अतिशय छान असं ते खेळाडू खेळतायत. त्यातला एक खेळाडू तर त्याने पहिल्या सामन्यात अष्टपैलू पुरस्कार मिळवला, नंतरच्या दोन सामन्यांमध्ये आक्रमकाचं प्राईज मिळवलं. अशी खूप चांगली चांगली उदाहरणं देता येतील. लोक अतिशय उत्साहाने खेळतायत, दररोज आपल्या खेळाडूंसाठी आणि आपल्या देशासाठी खेळताना जीवाचं रान करतायत. मला वाटतं प्रत्येक देशासाठीच जशी ही संधी आहे तशी भारताच्या खेळाडूंसाठी सुद्धा ही चांगली संधी आहे. आज आपली ठाण्यातली रेश्मा राठोड आहे, पुण्यातली इंगळे आहे, प्रियंका इंगळे आहे किंवा इतरही खेळाडू जे आहेत, प्रतीक वाईकर असतील किंवा रामजी कश्यप असेल, ज्याची अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून तो वर आला आणि हे लोक खेळतायत आणि सातत्याने आपला खेळ हा चांगला करतायत. त्यामुळे ज्या मुलांची अपेक्षा नव्हती किंवा ज्यांना हे नव्हतं अशा खेळाडूंना सुद्धा आज चमकण्याची, स्वतःची ओळख निर्माण करण्याची ही संधी मिळाली आणि दिलेल्या संधीचं ते सोनं करतायत असं मला वाटतं.
श्रोते हो, एरवी अगदी साधा आणि सरळ असलेला हा खेळ, पण या खेळानं आता कात टाकायला सुरुवात केली आहे. खेळाडूंच्या प्रशिक्षणावर भर दिला जातो आहे. त्यांचा आहार आणि निरोगी जीवनशैली याबाबत विशेष काळजी घेतली जात आहे. विश्वचषकाच्या माध्यमातून खेळाडूंना मोठ्या रकमांची बक्षीसही मिळणार आहेत. साहजिकच यामुळे ग्रामीण भागातल्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळणार आहे. आता खो-खोला सुद्धा अभिनेता सलमान खानच्या रूपानं ब्रँड अँबेसेडर मिळाला आहे. जगातल्या बहुतांश देशांनी विश्वचषकात सहभाग घेतल्यामुळे खो-खोला खऱ्या अर्थानं जागतिक स्वरूप मिळालं आहे. विश्वचषक स्पर्धा आणि आगामी काळात होऊ घातलेल्या जागतिक स्पर्धांमुळे देशातल्या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना कशा प्रकारे प्रोत्साहन मिळू शकेल याबद्दल अधिक माहिती देत आहेत क्रीडातज्ज्ञ संदीप चव्हाण.
खो-खोचा पहिला वहिला वर्ल्ड कप दिल्लीत होतोय ही खरं तर तमाम भारतीयांसाठी आणि भारतीय क्रीडाप्रेमींसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आजवर मी 6 ऑलिम्पिक कव्हर केले आहेत आणि खरं तर जगातले जे काही खेळ आहेत, मैदानी खेळ आहेत, त्याच्यामध्ये खो-खोचा क्रमांक नक्की गती, वेग याच्या निकषावर वरचा आहे. अत्यंत गतिमान असणारा हा खेळ जागतिक पातळीवर खरं तर यापूर्वीच जायला पाहिजे होता, परंतु अखेर खो-खोची जी सुवर्ण पाठ आहे ती दिल्लीत पहिला वर्ल्ड कप निमित्त उगवली असं म्हणायला हरकत नाही. खो-खोच्या अनेक वैभवशाली पिढ्या आपण MAHARASHTRA आणि भारताने अनुभवलेल्या आहेत. यापूर्वी आशियाई क्रीडा स्पर्धा सुद्धा झाल्या, म्हणजे कबड्डीची जशी जागतिक स्पर्धा झाली तशी खो-खोची व्हावी अशी बऱ्याच क्रीडाप्रेमींची, खो-खो प्रेमींची इच्छा होती आणि अखेर त्याला मूर्त स्वरूप आलं आणि दिल्लीमध्ये मोठ्या थाटामाटात उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी या खो-खो वर्ल्ड कपचं उद्घाटन केलं.
या स्पर्धेकडनं खरं तर खूप अपेक्षा आहेत. गुणवत्तेच्या बाबतीमध्ये अजून खूप पल्ला जगातल्या इतर संघांना गाठायचा आहे. पण असं म्हणतात, प्रवास किती मैलाचा असला तर त्याची सुरुवात ही शून्यापासूनच होत असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या दिशेने कसं पाऊल टाकता हेही महत्त्वाचं असतं आणि त्या दृष्टीने खो-खो या खेळाला 100पैकी 100 गुण द्यायला हरकत नाही. कारण या खो-खो स्पर्धेच्या उद्घाटनाला उपराष्ट्रपतीच नव्हे तर भारताची सुवर्णकन्या PT Usha, जी आता भारतीय ऑलिम्पिक संघटनेची अध्यक्षसुद्धा आहे, तीही सहभागी होती. या खो-खो स्पर्धेत 23 देशातील 39 संघांनी सहभाग घेतला आहे. स्पर्धेत 20 पुरुष आणि 19 महिला जगातले संघ जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. अर्थात भारताचा दबदबा या स्पर्धेत राहीलच पुरुष आणि महिला गटात, तसं भारताला फारसं आव्हान असणार नाहीये. पण जसं आपण पाहिलं की कबड्डी हा खेळ मातीतून मॅटवर गेल्यानंतर दक्षिण कोरिया असेल, इराण असेल, या संघाने भारताला खूप कडवं आव्हान अगदी कमी वेळात निर्माण केलं. अगदी तद्वतच हे जे जगभरातले जे संघ भारतात दाखल झालेले आहेत, इकडचं टेक्निक ते पाहतील आणि हे जे 23 देशातले संघ जे सहभागी झाले आहेत, खऱ्या अर्थाने त्यांना आपण आता या खो-खो खेळाचे राजदूत म्हणूया. जगभरात या खेळाचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी ही स्पर्धा खूप मैलाचा दगड ठरणार आहे. आपण ऑलिम्पिकची स्वप्न पाहतोय. खरं तर कबड्डी आणि खो-खो या खेळांचा जो दर्जा आहे हा ऑलिम्पिकपर्यंत पोहोचणारा दर्जा आहे. मला आठवतंय, मी तायक्वांडो या क्रीडा संघटनेचा MAHARASHTRA चा जेव्हा उपाध्यक्ष होतो तेव्हा तायक्वांडो हा खेळ जो आहे हा दक्षिण कोरियाचा राष्ट्रीय खेळ. त्या या खेळाचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून दक्षिण कोरियातर्फे ज्या ज्या देशांमध्ये तायक्वांडोच्या नॅशनल स्पर्धा असायच्या त्या खेळांना दक्षिण कोरियाचा देश जो आहे हा अनुदान द्यायचा. म्हणजे आम्ही जर भारतामध्ये तायक्वांडोची जर राष्ट्रीय स्पर्धा घेत असू तर आम्हाला त्या देशातनं त्यासाठी अनुदान दिलं जायचं. त्यांची इच्छा हीच होती की यामुळे तायक्वांडो हा खेळ त्याची पाळंमुळे जी आहे ती भारतात रुजली पाहिजे. लक्षात घ्या, ज्यावेळी दक्षिण कोरिया हे करत होतो, म्हणजे मी तुम्हाला साधारणतः हे 96 ते 2000 दरम्यानचा काळ सांगतो आहे, जेव्हा तायक्वांडो या खेळाचा ऑलिम्पिकमध्ये समावेश झाला नव्हता आणि मग अत्यंत नियोजनबद्ध रीतीने दक्षिण कोरियाने तायक्वांडो खेळ हा जगभरात पसरवला आणि आता तायक्वांडो हा खेळ ऑलिम्पिकचा अविभाज्य भाग बनलेला आहे. खो-खोचा वर्ल्ड कप सुरू झाला आहे, 29 देश या वर्ल्ड कपमध्ये सहभागी झाले आहेत. हे जरी सत्य असलं तरी आपला प्रवास आता इथून सुरू झाला असं म्हणायला हरकत नाही. खरं म्हणजे भारताच्या क्रीडा खात्याने आता पुढाकार घेऊन या 29 देशांमध्ये खो-खो हा खेळ जो आहे हा कसा बहरेल, त्याची तिथे कशा प्रकारे शिबिरं घेता येतील, तेथील स्थानिक शाळांमध्ये या खेळाला कसं प्रोत्साहन देता येईल, याच्यासाठी काही आर्थिक तरतूद करता येईल का, आपले कोचेस या देशांमध्ये आपण पाठवू शकतो का. हे केवळ खो-खो संघटनेचं काम नाहीये, तर MAHARASHTRA च्या मातीत किंबहुना भारताच्या मातीत फुललेला हा जो खेळ आहे हा खेळ लोकमान्य झालेला आहे. परंतु सरकारी वरदहस्त जोपर्यंत या खेळाला मिळत नाही तोपर्यंत तो जगमान्य होणार नाही. मला असं वाटतं एक दमदार पाऊल वर्ल्ड कपच्या निमित्ताने पडलेला आहे. MAHARASHTRA तील अनेक खो-खोच्या पिढ्या ज्या आहेत या पुरस्कारासाठी, या मान सन्मानासाठी आसुसलेल्या होत्या. खऱ्या अर्थाने त्यांना एक त्यांच्यासाठी हे स्वप्नवत असं साकार झालेलं आहे. मला एका खो-खोपटूचं वाक्य खूप अजूनही आठवतं. जेव्हा मी रिपोर्टिंग करायचो खो-खो स्पर्धांचं, तेव्हा एक बुजुर्ग खो-खोपटू मला असं म्हणाला होता, रमेश वरीक असं त्यांचं नाव, खो-खोतलं पहिले सांख्यिकी म्हणजे खो-खो या खेळातल्या सांख्यिकीचं संपूर्ण ज्याला आपण म्हणता येईल की ज्या काळात गुगल नव्हतं, कॉम्प्युटर नव्हते, त्या काळात प्रत्येक खो-खोपटूच्या चढाया त्याचं संपूर्ण सांख्यिकी ते करायचे. तर रमेश वरीकर मला असं म्हणायचे की संदीप, मनामध्ये एकच इच्छा आहे की जागतिक पटलावर तिरंग्याला असा वर जाताना आम्हाला पाहायचं आहे. तर मला असं वाटतं या जगज्जेती स्पर्धेने तिरंगा जो आहे तो डौलाने फडकेल. 29 देशांमध्ये भारत उजवा ठरणारच आहे आणि दोन्ही पुरुष आणि महिला संघांमध्ये MAHARASHTRA च्या खेळाडूंचं वर्चस्व आहेच, परंतु हा खेळ इथेच थांबता कामा नये, जगभरात याचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. तीच खऱ्या अर्थाने या सगळ्या बुजुर्ग खो-खो खेळाडूंना खऱ्या अर्थाने त्यांचं स्वप्न साकार होण्यासाठीचं एक पाऊल आपण म्हणू शकतो.
श्रोते हो, मातीतल्या कुस्तीप्रमाणे कबड्डी या खेळानंही आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप घेतली. पण खो-खो हा खेळ अद्याप राष्ट्रीय स्पर्धांपुरताच मर्यादित राहिला होता. खो-खोला मिळालेल्या आंतरराष्ट्रीय व्यासपीठानं जगभरात या खेळाला चालना मिळेलच, पण त्याहून अधिक क्रीडा क्षेत्राला अधिक समावेशक आणि व्यापक दृष्टिकोन लाभेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, समन्वय आणि लेखन मनीष कुलकर्णी आणि निवेदन रश्मी पाटकर.